हमारा हक का है ओबीसी का आरक्षण, हम लेके रहेंगे, कुछ भी हो.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा आधीपासूनच एक हट्ट आहे की मराठ्यांना आरक्षण ओबीसीतूनच द्यायला पाहिजे. बहुतेक मराठा संघटनाही याच मताच्या आहेत. या मागणीमुळे ओबीसी समुदायाच्या ताटातली भाकरी तोडून मराठा समाजाला द्यावी लागेल म्हणून ओबीसी समाज या मागणीच्या विरोधात आहे आणि सरकार या दोन समाजात तेढ निर्माण न होण्याची तारेवरची कसरत करत आहे. तात्पुरतं ओबीसी समाजाला समीकरणाच्या बाहेर ठेवून विचार केला तर मराठा समाजाला या मागण्यांचा नक्की फायदा होतोय तरी का? जमिनीवरची हकीकत आम्ही तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी आरक्षणाचे, कायद्याचे आणि आकड्यांचे असे तीन पैलू समजावे लागतील. जगात कुठल्याही समाजाला तीन पैकी एका आधारावर सामाजिक संरक्षण देता येऊ शकतं: सामाजिक निकष, आर्थिक निकष आणि धार्मिक आधारावर. सामाजिक निकषात जातीनिहाय आरक्षणाची तरतूद आपल्या घटनेत बाबासाहेबांनीच केली होती. अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि मागासवर्ग या तीन वर्गात हिंदू, शीख, बौद्ध आणि मुस्लिमांनाही आरक्षण मिळतं. ख्रिस्ती समाजात जातीप्रथाच नसल्याने त्यांना जातीनिहाय आरक्षण गैरलागू पडतं. आर्थिक निकषांवर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मोरारजींच्या केंद्र सरकारने ओबीसी वर्गाखाली सामाजिक आणि आर्थिक दोन्ही निकषांवर एक प्रवर्ग एस ई बी सी म्हणजे सामाजिक आणि आर्थिक मागासवर्ग जोडून दिला. तसंच दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदींच्या केंद्र सरकारने आर्थिक निकषांवरच एक नवीन वर्ग तयार केला, ज्याला इकॉनॉमिकली वीकर सेक्शन किंवा ई डब्ल्यू एस असं नाव दिलं गेलं. यात आर्थिकरित्या दुबळ्या असलेल्या कुठल्याही जाती किंवा धर्माच्या सर्वसामान्य भारतीयाला आरक्षण मिळू शकतं. मात्र भारत देश सेक्युलर असल्याने धर्मावर आधारित सरसकट आरक्षण आपल्या देशाच्या घटनेनुसार गैरकायदेशीर ठरतं, कारण तसं केल्यास आपण एखाद्या धर्माला झुकता माप देत असू, जे घटनेच्या सर्व धर्म समभाव ह्या मूलभूत तत्वाच्याच विरोधात आहे. मात्र इथे कायद्याचीही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की कुठलंही सरकार, समाज, संस्था किंवा व्यक्ती असे कुठलेही करार, कायदे किंवा प्रावधान करूच शकत नाहीत जे घटनाबाह्य असतील, आणि असं केल्यास कोर्टांकडून त्यांना रद्द केलं जातं. याच कारणास्तव मनोज जरांगे पाटलांच्या अनेक मागण्या सरकारला पूर्ण करणे शक्यच नाही. उदाहरणार्थ मनोज जरांगे पाटीलची ही मागणी काय आहे आधी ते ऐका.
रक्ताचे सोयरे यांना द्यायचं. त्याच नोंदीच्या आधारावर ते एकाच्या मागील त्याला महाराष्ट्राला द्यायचं.
या मागणीचा अर्थ काय निघतो? एखाद्या मराठा मुला किंवा मुलीने एखाद्या ख्रिश्चन, ब्राह्मण, लिंगायत, शीख, जाट कोणत्याही जाती धर्मात लग्न केलं तर त्या परिवारालाही सरसकट कुणबी किंवा मराठा मानून आरक्षण दिलं गेलं पाहिजे. समजा ही मागणी एक वेळ सरकारला मान्यही असली आणि सर्व पक्षांनीही सहमती दाखवून विधानसभेत चक्क सर्व विरुद्ध शून्य मताने मतदान केला आणि तसा बिल पासही केला तरी ते गैरकायदेशीर असल्याने कोर्टात ते आरक्षण उभंच राहणार नाही. त्यामुळे कितीही मोर्चे, उपोषणं, आंदोलनं झालीत तरी कुठलंही सरकार या सगळे सोयरे आधारावर आरक्षण देऊच शकणार नाही. मात्र या अशा सततच्या नवनवीन विचित्र मागण्यांमुळे मराठा समाजाला फायदा होत आहे का नुकसान, याबद्दल आता आपण आकड्यांच्या माध्यमातून बघूया. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरती प्रक्रियांचे निकाल आता येऊ लागले आहेत. भरती सुरू होण्यापूर्वीच सरकारने फेब्रुवारीत विशेष दहा टक्के मराठा कोटा विधानसभेत पास करून घेतला.
जो पिछड़ा आयोग की जो रिपोर्ट है उसमें बहुत ही सटीक एक तरह से और बड़ी पैमाने पे तकरीबन दो करोड़ लोगों का सर्वे किया गया है और जिसमें कई ऐसी बातें हैं जो साबित करती है कि मराठा समाज जो है वो आर्थिक रूप से, सामाजिक रूप से, शैक्षणिक रूप से पिछड़ा हुआ है।
त्याचसोबत उमेदवारांना दहा टक्क्याचं ई डब्ल्यू एसचं दुहेरी आरक्षण पण घेता आलं असतं, जेणेकरून मराठा उमेदवारांना जास्त नोकऱ्या मिळाल्या असत्या. पण भरती प्रक्रिया सुरू असतानाच जरांगेंनी पोलीस भरतीसाठी मराठ्यांना आरक्षण ओबीसीच्याच कोट्यातून हवा हा हट्ट सुरू केला आणि सरकारने दिलेल्या दहा टक्क्याच्या मराठा आरक्षणाला धुडकावून लावलं.
आणि दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं, तरी तुम्ही त्यांनाच टार्गेट का?
देऊच नको म्हणलो होतो आम्ही, कशाला दिलं? जे देऊ नको म्हणतो ते उरावर नाचायची फडणवीसला सवय पहिल्यापासून.
त्यांच्या या आडमुठेपणामुळे सरकारने पोलीस भरतीत शेवटी मराठ्यांना ओबीसी कोट्यातूनच आरक्षण द्यायचं ठरवलं. पण घटनेनुसार कुठल्याही समाजाला एखाद्या वर्गात आरक्षण दिल्यास दुसऱ्या इतर वर्गातून आरक्षण मिळू शकत नाही. म्हणजे उमेदवार ओबीसी असल्यास तो एस सी किंवा एस टी मधून आरक्षण घेऊच शकत नाही. हां, पण प्रवर्गाच्या माध्यमातून दुहेरी आरक्षण दिलं जाऊ शकतं. म्हणजे ओबीसी वर्गाचा एखादा उमेदवार भूकंपग्रस्त किंवा खेळाडू असेल तर त्याला ओबीसी वर्ग आणि भूकंपग्रस्त किंवा खेळाडू प्रवर्गात अशा दोन्ही प्रकाराचे आरक्षणाचे लाभ मिळू शकतात. मनोज जरांगे पाटलांच्या दबावामुळे मराठा उमेदवारांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची तरतूद झाली तेव्हा ते आपोआप ई डब्ल्यू एस कोट्यातून बाहेर झालेत, कारण घटनेप्रमाणे इथे सरकारचा नाईलाज होता. पण कुठल्याही मराठा उमेदवारांवर अन्याय होऊ नये म्हणून सरकारने एक सर्क्युलर काढून ज्या ज्या मराठा उमेदवारांनी ई डब्ल्यू एस मधून भरतीसाठी अर्ज केला होता त्यांना ओबीसी, त्याचा प्रवर्ग एस ई बी सी किंवा ओपन कॅटेगरीमध्ये आपलं अर्ज दाखल करण्यासाठी एक महिन्याची मुदतही दिली गेली. मात्र जरांग्यांना सगळ्याच कॅटेगरीमधून आरक्षण सुरू ठेवायचं होतं.
सरकारला विनंती की तुम्ही ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा. ई डब्ल्यू एस तुमच्यामुळं बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळं नाही. आणि कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं, कारण ई सी बी सी दिल्याच्या नंतर सरकारनं ई डब्ल्यू एस बंद केलं, हे मराठ्यांनी बंद केलेलं नाही.
हेही द्या, तेही द्या, तेही द्या, मागणी काहीही असो, सरकारला जे कायदा संमत नसेल ते करता येत नाही. म्हणून ओबीसी कोट्याच्या मूळ मागणीलाच धरून भरती प्रक्रिया सुरू झाल्यात. मराठा उमेदवारांनीही ओबीसी, एस ई बी सी आणि ओपनपैकी आपल्या आवडीचे पर्याय दिले आणि अतिशय पारदर्शी पद्धतीने शारीरिक चाचण्या आणि लेखी परीक्षा झाल्यात. लेखी परीक्षांनंतर अगदी उत्तर पुस्तिकाही इंटरनेटवर टाकल्या गेल्या आहेत, जेणेकरून भरतीत भ्रष्टाचाराला जागा राहणार नाही. शारीरिक चाचणीतही अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला गेला, ज्यामुळे उमेदवारांना चाचणी संपल्या संपल्यास त्यांचे निकाल देता आले. आता या प्रक्रिया पूर्ण होऊन निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या यायला सुरुवात झाली आहे. कुठल्याही जिल्ह्याचे निकाल कोणीही W W W dot Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकतो. आता यात कोल्हापूरमध्ये पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी कट ऑफ गुण बघा. एस सी एकशे एकवीस, एस टी एकशे तेरा, ओ बी सी एकशे चौतीस, सगळ्यात जास्त ओ बी सीचे आहेत. त्यानंतर एस ई बी सीचे एकशे छत्तीस आणि ई डब्ल्यू एसचे सगळ्यात कमी एक्क्याण्णव गुण. याचा अर्थ काय, तर कोल्हापूरमध्ये एखादा मराठा उमेदवार ई डब्ल्यू एसमध्ये असता आणि त्याला त्र्याण्णव गुणही मिळाले असते तर त्याला कॉन्स्टेबलची नोकरी मिळाली असती. पण आता मात्र तो ओबीसीत फेकला गेल्याने एकशे बत्तीस गुणही मिळवले तरी त्याला नोकरी मिळणार नाही. हेच इतर सगळ्या जिल्ह्यात दिसून येत आहेत. अजून काही जिल्ह्यांची कट ऑफ यादी आपण बघू शकता. महाराष्ट्र पोलीसच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपण कुठल्याही जिल्ह्याच्या निकालाला बघितलं तरी तुम्हाला हेच पॅटर्न आढळून येईल. याच्या विरोधात एक तर्क प्रस्तुत केला जाऊ शकतो की मराठे ओबीसीत न जाता जर ई डब्ल्यू एस मध्येच राहिले असते तर तिकडच्या कॅटेगरीमध्ये स्पर्धा वाढली असती आणि तिकडे कट ऑफ गुण जास्त झाले असते. पण जर सगळ्या उमेदवारांच्या आकड्यातून मराठ्यांचा आकडा बाजूला काढला आणि ओबीसी आणि ई डब्ल्यू एसमध्ये उमेदवारांची संख्या पाहिली तर हे लक्षात येईल की मराठा उमेदवारांना ई डब्ल्यू एस मधूनच पोलीस भरतीत नोकरी मिळवणे जास्त सोयीस्कर ठरले असते. जरांगे पाटलांच्या मागण्यांमुळे मराठा उमेदवारांना नुकसान होताना स्पष्ट दिसतोय. तरीसुद्धा जरांगे पाटील अजूनही ओबीसीच्या ताटातली भाकरीच तोडत नाहीयेत, तर त्या भाकरीतून मराठ्यांच्या वाटेला आलेल्या तुकड्यालाही आता त्यांना सगळे सोयरे आणि मुस्लिमांना बोलवून गाव जेवण द्यायचं आहे.
जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
देत कसं नाही तेच बघतो मी. हे वाक्य कितीही त्वेषाने म्हटलं, कितीही उपोषणं केले तरी सुद्धा मराठा समाजाला आता हे समजण्याची गरज आहे की सरकार कोणाचंही आलं तरी मराठ्यांना तेच आणि तेवढंच देऊ शकेल जे कायदेसंमत असेल. म्हणूनच विपक्षाचे कुठलेही नेते एक कुठलीही स्पष्ट भूमिका घेताना दिसत नाहीयेत. मात्र फडणवीस सरकारने दोन हजार अठरा आणि शिंदे सरकारने या फेब्रुवारीत मराठा आरक्षणाची पूर्ण वेगळी कोरी भाकरी प्रेमाने मराठ्यांना वाढली होती, ज्यात मराठ्यांना कुठल्याही इतर समाजांसोबत वाटणी करायची गरजच पडली नसती. पण जरांगे पाटलांना ओबीसीच्याच ताटात जेवायचं आहे आणि त्यातही त्यांना अजून बारीक वाटण्या हव्या आहेत. याने शेवटी मराठा समाजाचं भलं तर होणारच नाही, उलट सगळे सोयरे आणि मुस्लिम जेवल्याने शेवटी मराठे उपाशीच राहतील. विचार करा, मराठा आरक्षणासाठी प्रामाणिक प्रयत्न कोणाचे सुरू आहेत आणि ह्यावर आपली भूमिका कोणी कोणी संदिग्ध ठेवली आहे. आणि तुम्ही मराठा असाल तर अधिकच विचार करा. सत्य, तथ्य, खरं आणि बरं आम्ही मांडतच राहू.